पशुपालक मित्रांनो, मी आपल्याला अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी मांडणार आहे की जो संपूर्ण पशुवर्गाला किंवा शेतकरी वर्गाला अतिशय उपयुक्त आणि कधीही त्यांच्या लक्षात न आलेला मुद्दा मी या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर आता मला मांडणंच भाग आहे आणि ती मला एक अत्यंत गरजेची गोष्ट वाटते, म्हणून हा व्हिडिओ आपण अखेरपर्यंत बघावा अशी मी तुम्हा सर्वांना एक विनंती करतो आणि मी माझ्या योग्य अशा मुद्द्याला सुरुवात करतो. पशुपालक मित्रांनो, मी स्वतः पशुवैद्यकीय व्यवसाय करतो आणि पशुसेवा ही मी गेली पस्तीस वर्ष प्रामाणिकपणे करत आलो. त्या पद्धतीचं मी ज्ञान पण घेतलेलं आहे आणि त्या ज्ञानाचा फायदा मी लोकांनाही करून देत आहे. आता ही पशुसेवा करत असताना मला माझ्या पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्या काही समस्या येतात या सर्वांचा अभ्यास मी आजपर्यंत केलेला आहे आणि त्या अभ्यासातून मी पशुमालकांना सेवा किंवा त्या पशूंना चांगली सेवा देण्याचा मी प्रयत्न करतो. परंतु मला एक अतिशय महत्त्वाची आणि कळकळीची लोकांना विनंती करायची आहे की तुम्ही शासकीय पशुवैद्यकांची मदत ज्या वेळेला घेता, उच्च पदस्थ अधिकाऱ्यांची मदत घेता, त्यावेळेला शासकीय पशुवैद्यकाकडून तुमच्याकडं कोणत्याही फी आकारणीचा अधिकार त्यांना नाही आणि त्यांनी त्यांच्या शासकीय कोट्यातील औषधे वापरावीत असाही नियम आहे. परंतु ज्या वेळेला शासकीय कोट्यात सुद्धा औषधं नसतील तर त्यांनी मात्र विकत आणून ते तुम्हाला वापरायला काही हरकत नाही किंवा तुम्ही ती आणून पण द्यावीत. प्रश्न फक्त असा आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांना अशा तज्ज्ञ पशुवैद्यकांना जर ज्या वेळेला आपण शेतकरी बोलवतो त्यावेळेला शेतकऱ्यालाच प्रश्न विचारले जातात की तुमच्या जनावरांना काय होतंय, काय प्रॉब्लेम आहे, कधीपासून आहे, तुम्ही याच्यापूर्वी कोणाला बोलवलं होतं का, काही केलं होतं का, खाण्यात काय आलं, आजारी केव्हा पडण्याची कारणं तुम्हाला काय वाटतात, वगैरे वगैरे वगैरे. तर माझ्या मते असा काही प्रश्न शेतकऱ्यांना विचारण्याची गरज नाही, कारण त्या पद्धतीचं शिक्षण हे त्यांचं B S C, M S C अशा अनेक मोठमोठ्या पदव्या हे धारण करून आलेले आहेत. शासनाने त्यांना रजिस्ट्रेशन दिलेलं आहे. पदवी जे मिळवले त्याचं एक त्यांना सन्मान सुद्धा त्यांचा झालेला असतो, तज्ज्ञ म्हणून त्यांना ओळखलं जातं. तर अशा तज्ज्ञांची एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची की ज्या वेळेला असे तज्ज्ञ तुमच्या घरामध्ये पशुसेवेसाठी येतात त्यावेळेला तुम्ही अशा तज्ज्ञ पशुवैद्यकांच्या समोर तुमचं जनावर उभं करावं आणि त्या तज्ज्ञ पशुवैद्यकांना सांगायचं की सरळ तुम्ही तुमच्या पद्धतीनं माझ्या जनावरांची आरोग्य तपासणी करा, तुम्ही ठरवा, जे काय माझ्या जनावराला जे प्रॉब्लेम आहेत ते मलाही माहिती नाहीत आणि ते तुम्हीच ठरवा, त्याच्यावरती इलाज करा, माझं जनावर बरं करा. परंतु नेमकं या ठिकाणी असं होतं की डॉक्टरच पशुमालकाला सगळं काही विचारत असतो.
आणि हे विचारण्याची गरज नाही, कारण ते पशुवैद्यकीय ज्ञान या मोठमोठ्या डिग्र्या घेतलेल्या लोकांनी मिळवलेलं असतंय आणि त्यांच्या ज्ञानाचा फायदा जर तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांना विचारायला शिका की माझ्या जनावराला झालंय काय आणि माझं जनावर कशा पद्धतीनं बरं करू शकता. मित्रांनो, ही कोणत्याही डॉक्टरची तुम्ही फिरकी घेता, परीक्षा घेता असा अर्थ नाही, हे सत्य आहे. कारण प्रत्येक पशुमालकाला आपल्या जनावरांना काय झालं ही प्रत्येक गोष्ट सांगता येत नाही. त्यासाठी हे तज्ज्ञ पशुवैद्यक नेमलेले असतात, शासनानं शिकवून त्यांना सेवेसाठी बाहेर पाडलेलं असतं. परंतु या ठिकाणी त्यांच्या ज्ञानाचा कुठेही फायदा झालेला लोकांना दिसत नाही आणि कुणालाच तो लक्षात पण आलेला नाही. मित्रांनो, जर असे पशुवैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स जर तुमच्या जनावराला एखादा आजार गंभीर स्वरूपाचा होत चालला असेल तर त्याच्या blood test, urine test, dung test, X-ray, sonography, बरंच काही गोष्टी कराव्या करून घेतात. त्याच्या रिपोर्टनुसार ते तुम्हाला उपचार देत असतात आणि तरीही पेशंट बरा होत नाही, असं का? तर या प्रश्नाचं उत्तर हे खरं तर त्यांनीच द्यायचे किंवा या प्रश्नाचं उत्तर त्यांना ते का जमत नाही, का येत नाही, हा प्रश्न शासनानं त्यांना विचारावा किंवा पशु मालक या नात्यानं तुम्ही आम्ही हा विचारायचा अधिकार आपणाला राहतो. कारण मी पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये जरी असलो, सेवा करत असलो तरी मी सुद्धा एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मलाही तो विचारण्याचा अधिकार आहे. समजा असं गृहीत धरा की मी पशु व्यवसायच करत नसेल तर मी माझ्या जनावरांना ते मरेपर्यंत त्याच्यावर प्रॅक्टिस करण्याची किंवा प्रयोग करण्याची संधी मी अशा वैद्यकाला का द्यावी? आणि जर मला तसं करून द्यायचं नसेल तर त्या वैद्यकांना मी स्पष्टपणे म्हटलं पाहिजे की डॉक्टर साहेब, तुम्ही माझ्या जनावरांना जे काय झाले ते तुम्ही ठरवा, तुम्ही करा, माझं बरं करून द्या. तुम्ही माझ्यापर्यंत आला, स्वतःची गाडी घेऊन आलात, माझे जनावर मी आणू शकत नव्हतो, त्याचा मोबदला मी तुम्हाला फी स्वरूपात द्यायला तयार आहे. परंतु अशा वेळेला असे पशुवैद्यक ज्या वेळेला एखादी केस, माझ्या बघण्यात बऱ्याचशा खूप गोष्टी आलेत की असा पशुवैद्यक ज्या वेळेला आपली केस, एखादी केस समोरची आपल्या हाताबाहेर गेली असं त्याच्या लक्षात येतं, त्यावेळेला पशुवैद्यक पर्यायी बाजू म्हणून किंवा एक पळवाट म्हणून आधार घेत असतो, ते म्हणजे रक्त तपासून आणा, एक्सरे काढा, सोनोग्राफी करा, त्याच्यानंतर आपण इलाज करू. ठीक आहे, शेतकरी त्या गोष्टीला तयार होतो कारण तो अज्ञान असतो. शेतकऱ्यानं ज्या वेळेला अशा काही टेस्ट डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्या घेऊन येतो. त्यावेळेला मग जे काही रिपोर्टमध्ये असतं, जे काही प्रॉब्लेम्स थोडे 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 असतात ब्लडमध्ये, आजारी पेशंटमध्ये असे काही घटक दाखवले जातातच. असे काही कमी जास्तपणा जो आहे रक्तातला किंवा लघवीतला किंवा शेणातील हा दाखवला जातोच. आणि हा कमी जास्तपणा दाखवला याचा अर्थ ते जनावर गंभीर झालं किंवा ते धोक्याच्या पातळीमध्ये पोचले असा अर्थ होत नाही. कारण त्या त्या घटकानुसार त्याची कमतरता भरून काढण्यासाठी जे काही बाजारामध्ये औषधांची उपलब्धता आहे त्याचा वापर अशा पशुवैद्यकांनी करायचा असतो आणि त्या रिपोर्टचा आधार घेऊन त्यांना बरं करायचं असतं. परंतु मी शासनाला नम्र विनंती करतो की अशा पशुवैद्यकांनी जनावरांसमोर आपल्या उभं केल्यानंतर कोणत्याही तपासण्या करण्याचा आग्रह धरूच नका, कारण तुम्ही खूप मोठे शिकलेले आहात, तुम्ही विद्वान आहात, तुमच्याजवळ सर्व प्रकारचं ज्ञान आहे, अनुभव आहे, शासनानं तुम्हाला मान्यता दिलेली आहे, रजिस्ट्रेशन दिलेलं आहे, शासन खूप मोठा पगार तुम्हाला देत आहे आणि त्याचा फायदा लोकांना करा. त्यांचा फायदा तुम्ही करून दिला तरच तुम्ही त्या शा शासनाच्या शासनाकडून घेणाऱ्या पगारास पात्र आहात, अन्यथा तुम्हाला मोठा पगार घेण्याचा अधिकार नाही. आणि जर तुम्ही म्हणत असाल, मी एक सामान्य शेतकरी म्हणून मी हा प्रश्न तुम्हाला मी स्वतःच विचारतोय आणि असे महाराष्ट्रातील कित्येक शेतकरी उद्या तयार होणार आहेत की ज्या वेळेला तुमच्या ज्ञानाची पात्रता, तुमच्या ज्ञानाची पातळी ज्या वेळेला ती शेतकरी तपासतील त्यावेळेला आपण भल्या मोठ्या पगारास पात्र नाही हे शेतकऱ्याच्या पहिल्यांदा लक्षात येईल. आणि हे ज्या वेळेला प्रसारमाध्यमाच्या माध्यमाच्या स्वरूपातून ज्या वेळेला शासनापर्यंत या गोष्टी पोहोचतील त्यावेळेला शासनाच्याही लक्षात येईल की आपण मोठमोठे पगार देऊन अशा वैद्यकांची नेमणूक केली ही खूप मोठी चूक केली आणि याच्यामध्ये बरंच काय आपण गमावून बसतोय. तर अशा वेळेला मात्र शासनाला जागवून तज्ज्ञ पशुवैद्यक असाच नेमावा लागेल की तो असा असायला हवा की त्या पशुवैद्यकानं जनावराकडे बघितलं तरी त्याचं निदान झालं पाहिजे, जनावराच्या अंगावर हात ठेवला तरी त्याचं टेम्परेचर समजलं पाहिजे, जनावराचे नाकपुडी, चेहरा, डोळे, कान, पाय बघितले, गोठा बघितला, संपूर्ण हिस्ट्री त्याची चेक तपासली, त्यानं पाहिली तर त्याच्या सर्व गोष्टीचं निदान तंतोतंत करता येतं असं माझं प्रॅक्टिकली अनुभवातलं माझं मत आहे. कारण मी हे अनुभवातूनच ही पशुसेवा करत आलो आणि माझ्याकडे अशी काही कोणतीही मोठ्या स्वरूपाची पदवी किंवा डिग्री नाही किंवा रजिस्ट्रेशन पण नाही. परंतु जे लोक माझ्याकडे आशेनं आलेले असतात त्यांच्यासाठी मी घेतलेल्या ज्ञानाचा, मी घेतलेल्या डिग्रीचा मी कोणत्याही प्रकारचा अनुभवी असा नुसता डॉक्टर नाही आहे. मी घेतलेल्या शासनाकडून शिकलेल्या अभ्यासातून प्रॅक्टिस करत असणारा एक छोटासा डॉक्टर आहे असं समजा. परंतु मी याचा बेनिफिट लोकांना करून देत असतो. कोणत्याही शेतकऱ्याला मी असे काही प्रश्न विचारत नाही, तुझ्या जनावराला झालंय काय, केव्हापासून काय, सगळी हिस्ट्री सांग, कोणत्या कोणत्या डॉक्टरनं काय औषध वापरलं त्याचं मला चिठ्ठ्या दाखव, औषध दाखव, मला ते बघितल्याशिवाय मला जमणार नाही, मी सांगू शकत नाही, तू तिकडं काय गेला त्याचं त्यालाच बोलव, मी रात्रीचा येतच नाही, आता उठतच नाही, मी झोपतलो झोपलोय, तब्येतच ठीक नाही, मोबाईल स्विच ऑफ ठेवले, अशा गोष्टी तज्ज्ञ पशुवैद्यकांच्याकडून व्हायला नको आहेत. आणि सर्व या यूट्यूबच्या माध्यमातून सर्व पशुमालकांनाच माझी ही यूट्यूबच्या माध्यमातून विनंती आहे की आपण खरं तर खाजगी पशुवैद्यकांना बोलवूच नका. पहिल्यांदा तज्ज्ञ पशुवैद्यकांचीच तुम्ही तपासणी करा, त्यांच्याकडचंच नॉलेज पहा, त्यांच्या ज्ञानाची पडताळणी घ्या आणि खरोखर हे अशा मोठ्या पगाराला पात्र आहेत का याची तुम्हाला जाणीव होऊ द्या. आणि त्यांच्या दहापट हे खालच्या लेवलला जे डेअरी डिप्लोमा वगैरे एल एस एम करणारे जे प्रॅक्टिशनर आहेत, एल एस एस वगैरे, ते हे दहापट त्यांच्यापेक्षा खूप चांगले आहेत आणि ते चांगली सेवा देतात. भले कमी जास्त होत असेल, त्यांना मेडिसिनचं नॉलेज नसेल, पण ते वेळेत पोचतात, तिथ तिथपर्यंत जाऊन जुजबी उपचार करतात. ज्या वेळेला किचकट प्रॉब्लेम येतो त्यावेळेला सगळेच थकतात, सगळ्यांनाच पर्यायाच्या बाजू थांबतात, हे माझ्याही लक्षात आहे. परंतु जर एखादा तज्ज्ञ डॉक्टरांच्या समोर जर असा पेशंट उभा केला तर त्या तज्ज्ञाला समोर जनावर बघितल्यानंतर त्याला निदान व्हायला पाहिजे, उपचार समजायला पाहिजे, ॲक्युरेट उपचार देता आला पाहिजे. नुसते रिपोर्ट काढून आणि ते बघून आणि वाचून आणि त्यातलं नॉलेज दाखवून काही उपयोगाचं नाही, त्याचा फायदा नाही. तो फायदा तुमच्या शिक्षणापुरता, तुमच्या मर्यादित स्वतःकरता होऊ शकतो, तो लोकांना झाला पाहिजे. याची काळजी तज्ज्ञ पशुवैद्यकांनी घ्यावी आणि पशुवैद्यकांनी स्वतःचं नॉलेज शेतकऱ्यांना द्यावं. जसं आपला पशु मुका आहे तसाच पशुमालक सुद्धा मुका समजा आणि त्याला चांगली सेवा द्या, ही नम्र विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.